एका निरागस तरुणीसोबत लग्न केल्यानंतर तिचा सतत छळ करून तिचे आयुष्य बरबाद केले त्यानंतर सदर तरुणाने मुलीला बेपत्ता करून दुसरे लग्न केल्याची तक्रार पोलीस ठाण्यात देण्यात आली या प्रकरणातील अत्याचार करणाऱ्याला अटक करण्यात यावी अशी मागणी पीडित तरुणीच्या आईने जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे दरम्यान या संदर्भात आयोजित पत्र परिषदेत सामाजिक कार्यकर्त्या काजोल गवई यांनी ही माहिती दिली कळंब तालुक्यातील एका तरुणीसोबत एरद येथील एका तरुणाने पाच ऑगस्ट दोन हजार विवाह विवाह जवळपास चार वर्षांपासून तरुणाचे तरुणीसोबत शारीरिक संबंध होते ही तरुणी गरोदर राहिल्याने सदर तरुणाने तिचा जबरदस्तीने गर्भपात केल्याचा आरोप अन्यायग्रस्त मुलीच्या आई वडिलांनी केला आहे विवाहानंतर तरुणाने आपल्या मुलीचा मानसिक तसेच शारीरिक छळ केला या दरम्यान आपल्या कुटुंबियांना अंधारात ठेवून सदर तरुणाने अमरावती जिल्ह्यातील एका दुसऱ्या तरुणीसोबत साखरपुडा आटपून टाकल्याचे सांगण्यात आले त्यांचा दुसरा विवाह पाच मे रोजी संपन्न झाला या आपली मुलगी लग्नात आडकाठी ठरू नये म्हणून तिचेही अपहरण केल्याचा गंभीर आरोप पीडित कुटुंबियांनी केला आहे सदर मुलगी ही दोन मे रोजी बँकेच्या कामासाठी यवतमाळ येथे जात असल्याचे सांगून घरून गेली मात्र ती घरी परतली नाही तिने सामाजिक कार्यकर्त्या काजोल गवई यांना व्हॉट्सअपवर मनीष मला कुठे नेत आहे माहीत नाही मला वाचवा असा मेसेज पत्र परिषदेत सांगण्यात आले यावेळी तिने स्वतःचे लाईव्ह लोकेशन सुद्धा पाठविल्याचे सांगितले जात आहे त्यामुळे मनीषने लग्न सुरळीत पार पडावे याकरिता आपल्या मुलीचे अपहरण केल्याचा पीडित परिवाराचा आरोप आहे ही तरुणी बेपत्ता झाल्यानंतर तिचा अजूनही शोध लागलेला नाही पोलीस हे प्रकरण गंभीरतेने घेत नसल्याने पीडित कुटुंबियांनी संताप व्यक्त केलाय पुढे बोलताना गवई म्हणाल्या की चार मे रोजी तरुणीच्या आईने पोलीस अधीक्षकांकडे मनीषला अटक करण्याचे तसेच त्याचे पाचमे रोजीचे लग्न थांबविण्याचे निवेदन दिले होते मात्र पोलिसांनी कुठलीच कारवाई न केल्याने कुटुंबियांनी संताप व्यक्त केलाय एकीकडे बेकायदेशीरपणे मनीषचे दुसरे लग्न पार पडले असून पीडित मुलीचा सुद्धा थांगपत्ता लागलेला नाही आमची मुलगी आम्हाला परत करा अशी याचना पीडित तरुणीच्या परिवाराने पोलीस विभागाकडे केली आहे मागणी माझी मुलगी मला लवकर मिळावी हीच मागणी आहे माझी आणि माझी मुलगी गेल्या पाच वर्षापासून मनीष रंगारी याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये होती आणि दोन हजार बावीसमध्ये तिने जगत मंदिरात लग्न केलं ते प्रमाणपत्र आहे आमच्याकडे आणि नंतर त्यांचं काय झालं काय माहिती भांडणं झाले आणि तिला माझ्या घरी त्यांनी आणून आणून सोडलं त्यानंतर तिला तरी पण फोन चालू असताना okay. मग नंतर त्याचे भांडणं झाल्यावर ती तिचं शारीरिक शोषण केलं आणि भांडणं झाले त्याच्यामुळे आम्ही कंप्लीट केली तो लग्न करतो म्हणून सांगत होता पण त्याने काही लग्न केलेलं नाही आणि तो म्हणत आहे की हे लग्न खोटं आहे आणि जेव्हा कम्प्लीट केली आम्ही तेव्हा तो तीनशे ते शहात्तरचा त्याच्यावर गुन्हा दाखल झाला झालेला आहे आणि आता त्याला लग्न करायचं होतं दुसऱ्या मुलीसोबत त्याच्या आईवडिलाच्या मनाने त्यांनी पाच तारखेला ते लग्न पार पाडलं आणि त्यांनी माझ्या मुलीला दोन तारखेपासून गायब केलं आता तुमची काय मागणी आता आमची फक्त एवढीच मागणी आहे की जे दोन तारखेपासून तिला गायब केलं त्याने त्यांनी आमची मुलगी आम्हाला परत मिळून द्यावी एवढीच मागणी आहे समाजकार्यकर्ता म्हणून मी कार्य करत आहे गेल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये एक पीडित माझ्याकडे आली होती आणि त्या पिडितीचा केस आहे ते मी हायर केलं होतं पाच वर्ष ती मुलगी आरोपी मनीष रंगारी म्हणून आहे त्याच्याबरोबर पाच वर्ष ती रिलेशनमध्ये होती रिलेशनमध्ये असताना पाच वर्ष ती रिलेशनमध्ये राहून रिलेशन रिलेशन ते दोघं यवतमाळमध्ये राहत होते आईवडिलांना न सांगता काही दिवसानंतर आईवडिलांना त्यांनी सांगितलं दोन हजार बावीसमध्ये ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी हिंदू कथेप्रमाणे लग्न केलं लग्न केलं नंतर आई वडिलांना सांगितलं सांगण्यात आलं आणि मुलाच्या आईवडिलांनी प्रचंड तिला मारहाण करून घरातून हाकलून दिला घरातून हाकलून दिल्यानंतर ती मुलगी आईवडिलांकडे गेली आणि आई आईवडिलांनीसुद्धा तिला स्वीकारलं नाही आ, या प्रोसिजरमध्ये ती पुन्हा मुलाकडे गेली आणि सुद्धा okay. तिला ॲक्सेप्ट केलं नाही आणि बऱ्याचशा वेळेला मारहाण झाली बरंसं तिला त्रास देण्यात आला तिला तिचं छेड करण्यात आलं तर आईवडिलांनी तिला ॲक्सेप्ट केलं आईवडिलांकडे ती राहत होती राहत असताना त्या मुलाचे फोनवर अश्लील बोलणे अश्लील गाड करणे कंटिन्यूमध्ये चालू होते बरेचसे पुरावे माझ्यापर्यंत पण आलेले काही स्क्रीनशॉट आलेले आहे माझ्याकडे की तो कशा पद्धतीने तिला त्रास देत होता मानसिक आणि शारीरिक प्रत्येक वेळेला भेटण्याची मागणीसुद्धा करत होता आणि त्याचं असं म्हणणं होतं की जर तुला माझ्याशी माझ्यासोबत राहायचं असेल तर कुणाला राहावं लागेल आणि मी दुसरं लग्न करणार आहे त्याच माध्यमामध्ये दोन दोन हजार तेवीसमध्ये तीनशे शहात्तर असा गुन्हा सुद्धा आरोपीवर केलेला आहे आणि तो आरोपीवर कारवाई करत असताना तो फरार झाला होता दोन महिन्यासाठी त्याच्यानंतर अँटीसेप्टिक बेल घेऊन तो गावामध्ये आला आणि गावामधून तो पुण्याला जॉबला होता जॉब करत असताना त्या मुलीला त्यांनी तिथे बोलवलं शारीरिक सुखासाठी आणि तिथेसुद्धा मारहाण केली तिथे मारहाण केल्यानंतर आम्हाला माहिती पडलं तिथे पुण्यालासुद्धा गुन्हा दाखल केला होता गुन्हा दाखल झाल्यानंतर तो मुलगा गावामध्ये आला त्यांनी दुसरं लग्न जोडलं आम्हाला माहिती नव्हतं ज्या वेळेला दोन तारखेला मुलगी मुलीचा फोन आला सकाळी की मला आली भेटायला आली त्यावेळेलासुद्धा त्याचे बरेचसे मॅसेज होते त्याची मागणी होती की मला पैसे दे आणि माझ्यासोबत पुण्याला राहायला चल मी इथे लग्न करणार आहे तर त्याच्यानंतर संध्याकाळपासून ती मुलगी बेपत्ता झाली आणि मुलीचा मला मॅसेज आला ताई मला मदत करा मदत अशा पद्धतीने होती की मला मनीष कुठेतरी नेत आहे आणि लाईव्ह लोकेशन तिने मला पाठवलं होतं त्यावेळेला मी रात्री दहा वाजता ते रीड केलं दहा वाजता रीड केल्यानंतर सकाळी दु दुसऱ्या दिवशी मुलीचे आईवडील जे पीडित आहे त्या पिढीतचे आईवडील आवठ्याकडे आले आणि मला मदत मागितली त्याच्यानंतर आम्ही अबूबाडीला गेलो आणि आरोपी मनीष मनीष रंगारी जो आहे त्याच्यावर गुन्हा नोंदवला गेलेला आहे अपहरणांचा आणि त्या मुलांनी पाच तारखेला के लग्न केलं त्याला असं वाटत होतं की कुठेतरी ती मुलगी अडथळे निर्माण करेल त्याच्या लग्नामध्ये जाऊन पहिली पत्नी हिंदू प्रथेप्रमाणे त्यांनी ट्रस्टमध्ये लग्न केलं तरीसुद्धा त्यांनी दुसरं लग्न केलेलं आहे पाच तारखेला आणि पाच तारखेला लग्न होऊन त्याचा आनंदाने सगळ्या गोष्टी पार पडल्या अजूनपर्यंत दोन तारखेपासनं तर आजची सात तारीख आलेली आहे तरीसुद्धा आमची जी पिढीत मुलगी आहे ती बेपत्ता आहे आणि जरी अजूनही पुढे मुलीचा शोध जर लागला नाही किंवा त्या मुलांनी सांगितलं नाही की मुली मुलगी कुठं आहे आणि त्या मुलाला झाली नाही आणि ताबडतोब त्याला चोवीस तासाच्या आत अटक करण्यात यावी अशी आमची नम्रपणे विनंती आहे आणि जर का त्याला अटक झाली नाही त्याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही शांतपणे एक आंदोलन घेणार आहोत आमची मागणी इतकीच आहे की त्या आरोपीला ताबडतोब अटक झाली पाहिजे नमस्कार तुमचं नाव माझं नाव काजल गेलं